नमस्कार मित्रांनो, मी रोशन आरेकर, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल एम टाऊन रोशनमध्ये. अ, सर्वात आधी तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज अ, गणपतीचा पहिला दिवस आहे. गणपती बाप्पाचा मोठ्या थाटामाटामध्ये एकदम आगमन झालेलं आहोत आहे आणि आज आपण इथे आलेलो आहोत अ, क्षेत्रफळ गावामध्ये, अ, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. आणि आज गणपती बाप्पाचा पहिलाच दिवस आहे आणि आज आपण Vilas Parte यांच्या घरी आलेलो आहोत. इथे एक छोटासा कार्यक्रम सादर होणार आहे, अ, बाल्या डान्स. तो बाल्या डान्स आपण इथे बघूया तुमच्यासोबत. चला तर आतमध्ये एंटर करूया, पहिला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि पुढील कार्यक्रमास सुरुवात करूया. अ, तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत अ, विलासदादाच्या घरी, Vilas Parte. अ, त्यांची एक छोटीशी मुलाखत घेऊया आपण. अ, बाप्पाचं दर्शन आपल्या मागेच होत आहे अ, व्हिडिओमध्ये. थोडीशी माहिती तुम्ही जरा सांगितलं तर बरं होईल आपल्याला, आपल्या प्रेक्षकांना.
होय, नमस्कार. मी विलास विठ्ठल पार्टे, गाव क्षेत्रपालचा राहणार आहे. आम्ही एकोणीसशे पंच्याण्णवला पारंपरिक हा नृत्यकलेचा कार्यक्रम चालू केला आणि फार हा प्रोग्राम आम्ही उभा केला आहे. छोटी मोठी कामं करून आम्ही ढोलकी, पखवाज, नंतर खंजेरी लागणार आहे, त्याचं जे साहित्य लागतं नृत्यकलेसाठी ते सगळं घेतलं आणि फार सुंदर प्रकारे ह्या नाचाचा प्रोग्राम नंतर दुसऱ्या पिढीने, आता तिसरी पिढीसुद्धा हाच वारसा चालवत आहे आणि ही पताका घेऊन आता ही नवीन पिढी या गणपतीच्या नृत्याची ही कला सर्व गावातनी जाऊन साजरी करते. आणि यानंतर असाच प्रोग्राम आता इथे तुम्हाला आमच्या घरी देखील पाहायला मिळणार आहे. तर त्याचा सगळ्यांनी आनंद लुटा आणि सगळ्यांना गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी तुझे कारणी देह माझा पडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा. च्या बाळा करीतो सदैव वंदन हे तोडाया बंधन हे.
मूलरंभी तू एकदंता, कार्यारंभी तू आता. कार्यारंभे तू आता, कार्यारंभे तू आता. मूलरंभी तू एकदंता, कार्यारंभी तू आता. कार्यारंभे तू आता, कार्यारंभे तू आता. सागर सोडून सार्याने नौका तीराशी न्यावे. नौका तीराशी न्यावे, नौका तीराशी न्यावे. सागर सोडून तार्याने नौका तीराशी न्यावे. नौका तीराशी न्यावे, नौका तीराशी न्यावे. दास मनाचा भोला, गणगौरीचा बाळा. दास मनाचा भोला. गणगौरीचा बाळा. करीतो सदैव वंदन हे, सोडाया बंधन हे. पायी पैंजण घुंगरवाळा, या गणगौरीचा बाळा. करीतो सदैव वंदन हे, सोडाया बंधन हे. सिंदूर दैते मरयाचा, भक्त संकटे धावून या. भक्त संकटे धावून या, भक्त संकटे धावून या. तोच दयेचा सागर भरला, मार्ग जनाला धावून या. मार्गजनाला धावून या, मार्गजनाला धावून या. तोच दयेचा सागर भरला, मार्ग जनाला धावून या. मार्गजनाला धावून या, मार्गजनाला धावून या. दास मनाचा भोला, गणगौरीचा बाळा. दास मनाचा भोला. गणगौरीचा बाळा. करीतो सदैव वंदन हे, सोडाया बंधन हे. पायी पैंजण घुंगरवाळा, या गणगौरीचा बाळा. करीतो सदैव वंदन.
Shailesh Jadhav तरुण मित्रमंडळ अध्यक्ष यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय मंडळाच्या वतीनं, त्याबद्दल धन्यवाद. आणि आज या ठिकाणी या बालगोपालांना आपली सांस्कृतिक कला जोपासण्यासाठी ज्यांनी बोलवलं ते आमचे शैलेशदादा जाधव असतील, राजेश सर आणि आमचे रोशन दादा यांनी या ठिकाणी आम्हाला आमंत्रित केलं, त्याबद्दल तुमचं आम्ही या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीनं आम्ही आभार मानतो.
आजचा जो कार्यक्रम आहे तो इथेच संपलेला आहे. आणि असेच जर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया. गणपती बाप्पा मोरया.